शासकीय विश्रामगृहामध्ये जर बघितलं तर महानगरपालिकेची निवडणूक लागली, आचारसंहिता लागली आहे जळगाव शहरामध्ये.
महाविकास आघाडीची बैठक होती.
त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये दोन दिग्गज नेत्यांची मीटिंग त्या ठिकाणी चालू आहे. काय कसं पाहता तुम्ही?
आत्ताच आमच्या जिल्हा प्रमुखांनी त्याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. जर शासन करतेच अशा पद्धतीने जर वागायला लागले तर बाकीच्या सामान्य लोकांनी कोणाकडे पाहायचं? जिथे आचारसंहिता लागल्यानंतर त्या नियमाचं काटेकोरपणे पालन हे शासनकर्त्यांनी करायला पाहिजे, मंत्र्यांनी करायला पाहिजे. पण हे जळगाव आहे, आपण पाहिलं इथे सगळ्या गोष्टी नियम धाब्यावर ठेवून कामं चालतात, त्याच्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती परत जळगावमध्ये या शासनकर्त्यांनी केली आहे आणि त्याची दखल आमच्या जिल्हा प्रमुखांनी घेऊन त्याबाबत रीतसर तक्रार दाखल केली आहे.
काय तक्रार दाखल केली आणि कोणाकडे?
आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे, सॉरी कलेक्टरांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे की आचारसंहितेचा भंग करून शासकीय जी जागा आहे त्याचा वापर करण्यात आला आहे.
त्यावर मंत्री गिरीश महाजन असे बोलले की माझी ट्रेन लेट होती, मला वॉशरूमसाठी इथं थांबावं लागलं. मला
नाही नाही, वॉशरूमसाठी दोन तास कोण थांबत नाही ना. 1:30 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत वॉशरूममध्ये थांबण्यासारखं एवढं काय गंभीर आजार त्यांना झाला की त्यांना 2.5 तास वॉशरूममध्ये थांबायला लागलाय. त्याच्यामुळे मला वाटतं 2.5 तास वॉशरूममध्ये थांबणं म्हणजे बैठका वॉशरूममध्ये घेतल्या का असा प्रश्न निर्माण होतो की नाही?
ते दोन माणसांना घेऊन.
आणि सोबत बाकीच्या मंत्र्यांना सुद्धा वॉशरूम मध्येच घेऊन जावं लागलं का? आमदार होते, मंत्री होते, आणि आपल्याला आपल्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही दाखवले सुद्धा आहे की कशा गाड्या आल्या, कसे उतरले, कसे 2-2.5 तास बसले. त्यांना उत्तर काय खोटं बोलला पण रिटर्न बोलला, हा त्यांचा कार्यक्रम आहे पहिला.
भाऊ, आचारसंहिता असताना या ठिकाणी गेस्ट हाऊस मध्ये
नाही, इथे काही चर्चा झालीच नाही कुठली, याची कुठली चर्चा झालीच नाही.
गुलाब भाऊ पण होते आलेले. गुलाब भाऊ पण होते आलेले.
नाही नाही,
गुलाब भाऊ नाराज होऊन पडले बाहेर.
इथे रेस्ट हाऊसला कुठली बैठक झाली नाही. मी जस्ट मला ट्रेन होती, मला वॉशरूमला जायचं होतं म्हणून मी 5 मिनिटासाठी आलो आणि म्हणून मी निघालेलो आहे.
नाही भाऊ, केव्हाची बैठक सुरू होती या ठिकाणी?
1:30 वाजेचे होते,
नाही नाही,
भाऊ, 1:30 वाजेपासून या ठिकाणी
1:30 ते 4.
मी आता 5 मिनिटापूर्वी आलो.
बैठक सुरू होती.
मी इथे आम्ही आचारसंहितेत कुठले सरकारी कुठली हे विमान वापरायची नसते, रेस्ट हाऊस वापरायची नसते, याची मला कल्पना आहे.
नाही.
पण 5 मिनिट मला निघायचं होतं आणि वॉशरूमला जायचं म्हणून मी 5 मिनिटापुरतं इथे आलेलो होतो. ठीक आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.